Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
सिंगरवाडी येथे चार घरांना भीषण आग, एकाचा होरपळून मृत्यू. पुसद तालुक्यातील सिंगरवाडी येथील चार घर सदृश्य गोठ्यांना भीषण आग लागून एकाचा होरपळून मृत्यू झाला. ही घटना पुसद तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सिंगरवाडी येथे दिनांक 8 मार्चच्या रात्री 11:30च्या सुमारास घडली आहे. या दुर्घटनेत एका 75 वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीचा होरपळून मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार फिर्यादी सुभाष थवरा पवार, वय 50, राहणार सिंगरवाडी, हे आपल्या कुटुंबासह रात्री जेवण करून आपल्या घरात आराम करीत असताना रात्री 11:30च्या सुमारास समोरील त्यांचे वडील राहत असलेल्या घराला भीषण आग लागल्याचे त्यांना दिसले. त्यांनी तातडीने व गावकऱ्यांनी आग विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अपयशी ठरला. समोरील गोठ्यात वडील मृतक थावरा भोजू पवार वय अंदाजे 75 वर्षे असल्याने गावकऱ्यांनी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तो यशस्वी झाला नाही. माजी जिल्हा परिषद सदस्य बाबू सिंगाडे व वडगाव येथील पोलीस प्रकाश चव्हाण व इतर गावकऱ्यांनी तातडीने पुसद येथील अग्निशमन विभागाच्या वाहनाला पाचारण केले. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करून अचानक लागलेल्या या आगीला आटोक्यात आणले व आग विझविली. यामध्ये एकनाथ भिका जाधव, अनिल सीताराम पवार, केशव फकीरा राठोड यांच्या घर सदृश गोठ्याला आग लागली होती. मात्र या दुर्घटनेत एका वयोवृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाल्यामुळे सगळ्या गावात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच तातडीने बीट जमादार व ग्रामीण पोलीस यांच्यासह अग्निशमन विभागाची गाडी वेळेत पोहोचल्याने पुढील अनर्थ टळला. 9 मार्च रोजी सकाळी घटनेचा पंचनामा करण्याकरिता तहसीलदार महादेव जोरवर व त्यांचे पथक घटनास्थळी पोहोचले. उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात मृतक थावरा भोजू पवार यांच्या मृतदेहाचे पोस्टमार्टम करण्याकरिता दाखल केले आहे. आगीचे कारण मात्र अस्पष्ट असून तहसीलच्या महसूल विभागाच्या पथकाने व तहसीलदार महादेव जोरवर यांच्या उपस्थितीत पंचनामा केला आहे. शासनाने पीडित कुटुंबास आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात येत आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.